मी इयत्ता 10वीत शिकते. शाळेचं नाव शांतिनिकेतन विद्या मंदिर. सरांनी जी स्पीच दिली ती एकदम एनर्जी बुस्टिंग होती. लाईक माइंड पूर्ण असा म्हणजे ना addiction, first timepass, all जे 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 पाथ होता गोल अचीव करायचा तिथून डिस्टर्ब झालं होतं. सरांचं जे मोटिवेशन भेटलं त्या थ्रू असं कळालं की आपण म्हणजे भरकटलो, जे वेळेनं आपण चालणार होतो त्या वेळेनं आपण चाललो नाही.
बढिया.
सो सरांचं गायडन्स चांगलं वाटलं.
छान.
आणि फर्स्ट ऑफ ऑल सरांनी जे सांगितलं, म्हणजे सरांनी कसं सांगितलं, ऑल टीचर्स जे सांगतात ते म्हणतात असं वर्क करा, तसं वर्क करा, सरांनी तसं बिलकुल नाही सांगितलं. सरांनी खूप फ्रेंडली सांगितलं. आणि फर्स्ट ऑफ ऑल सर म्हणजे असं सरांचा संवाद वाटला की सर म्हणजे आमच्या क्लासमध्ये क्लासमेट्सच होते. Sir just like sir is my friend, सरांनी तसं सांगितलं.
Thank you.
Sir, आमच्या मनामध्ये खूप भीती होती पेपरची, याची प्रॅक्टिकल येते तर ते कसं मॅनेज करायचं, टाईम कसा मॅनेज करायचा, हे सगळं सरांनी सांगितलं. त्याच्यामुळे आमचं खूप टेन्शन कमी झालं.
छान.
परत का आपण अभ्यास कोणत्या पद्धतीनं करायचा हे ते तुम्ही ते सांगून आमचं अभ्यासाचं जे मोटिवेशन आहे तेही वाढवलं. जे आमचं डिमोटिवेट जे होऊ लागलो ते आम्ही जास्त मोटिवेट झालो.
छान छान.